हे बघा किती छान मस्त कुरकुरीत शेव झालेली आहे बघा. हे बघा, चवीला तर शेव खूप छान झालेली आहे आणि शेव ना अजिबात तेलकट झालेली नाही आहे बघा. नमस्कार, मी कविता, कविता's टेस्टी फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण सोडा व तांदळाचे पीठ न वापरता दिवाळीच्या फराळामधली लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी कुरकुरीत मसाला शेव कशी करायची ते पाहणार आहोत. Recipe नेहमीप्रमाणे खूप साधी व सोपी आहे. दिवाळीमध्ये सगळेच पदार्थ आपण गोडाधोडाचे करतो आणि त्यासोबत अशी ही चटपटीत चवीची कुरकुरीत झणझणीत अशी मसाला शेव तर हवीच ना. ही शेव हातावर चुरली तर माझ्या हाताला अजिबातच तेल लागलेलं नाही. अवघ्या दहा मिनिटातच तयार होणारी ही शेव इतकी कुरकुरीत होते तर यामध्ये आपण सोडा व तांदळाच्या पिठाचा अजिबातच वापर केलेला नाही, तरीसुद्धा ही मस्त कुरकुरीत आणि झटपट तयार होते. शेव करताना Besan कोणते वापरायचे, पीठ कसे मळायचे, तेलाचे मोहन किती घालायचे, शेव कशी तळायची हे संपूर्ण कृती या रेसिपीमध्ये सांगितलेली आहे. तुम्ही पहिल्यांदाच जरी ही शेव करत असाल तर शंभर टक्के खात्रीने सांगते की तुमची शेव परफेक्टच होणार. ही शेव दिवाळीतच नाही तर एरवीही मधल्या वेळास खाण्यासाठी शेव चुरमुरे खूपच छान लागते. या शेवपासून आपण शेवभाजी पण बनवू शकतो, त्याची पण Recipe आपल्या चॅनलवर मी आधीच अपलोड केलेली आहे. तुमच्याकडे चकलीचा साचा नसेल तर शेव कशी करायची ते पण या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. चला तर ही कुरकुरीत खस्ता शेव कशी करायची ते पाहूया. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे. यासाठी मी इथं हिरा कंपनीचं बेसनाचं रेडीमेडच पीठ घेतलेलं आहे. खूप छान शेव बनते यापासनं. तुम्ही कोणत्याही कंपनीचं घेतलं तरीही चालेल, फॉर्च्यूनचं मिळतं, सम्राटचं मिळतं, किंवा तुम्ही घरचं दळलेलं Besan घेतलं तरीही चालेल. फक्त एक काळजी घ्या की Besan आहे ना एकदम बारीक मैद्यासारखं दळलेलं असलं पाहिजे, तरच आपली शेव आहे ना खूप छान बनते. पण माझा एक अनुभव आहे की घरच्या बेसनापेक्षा ना रेडीमेड बेसनाची शेव खूप छान बनते. सर्वात आधी आपण हे Besan आहे ना चाळून घेऊया. बेसनामध्ये गाठी पण असतात ना, तर आपल्याला प्लेन Besan पाहिजे आहे छान. त्यासाठी हे Besan आहे ना कंपल्सरी गाळून घ्या तुम्ही. पूर्ण Besan आहे ना व्यवस्थित मी चाळून घेतलेलं आहे. हा मेजरमेंटचा कप आहे ना, या कपाने जे Besan मी आता चाळून घेतलेलं आहे ना ते पूर्ण पाच कप Besan भरलेलं आहे. तुमच्याकडे जर असा मेजरमेंटचा कप नसेल ना तर तुम्ही या पद्धतीने घरातली कोणतीही वाटी घेतली तरी चालेल. हे वाटी आणि हा मेजरमेंटचा कप आहे ना, या दोघांचं एकच माप आहे, कोणतंही घेतलं तरीही चालेल. एका भांड्यामध्ये हा मेजरमेंटचा कप आहे ना, त्या कपाने मोजून मी एक कप आपलं खाण्याचं तेल घेतलेलं आहे, हे या भांड्यामध्ये मी टाकते. आणि त्याच कपाने आपल्याला एक कप पाणी घ्यायचं आहे.
ते पाणी पण मी तेलामध्ये ओतून घेते. हे तेल आणि पाणी आहे ना चांगलं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे विस्करनी पण तुम्ही हे तेल आणि पाणी ना एकजीव करू शकतो, पण याच्याने करायला गेले ना तर एक पाच ते सहा मिनटं तरी लागतात. त्याऐवजी तुम्ही असं ब्लेंडर वापरलं ना तर अगदी अर्ध्या ते एक मिनिटात आपल्याला छान मिक्स होणार आहे. हे ब्लेंडर पण तुमच्या घरी नसेल ना तर तुम्ही मिक्सरमध्ये केलं तरीही चालेल. हे तेल आणि पाणी आहे ना चांगलं पांढरं एकजीव होईपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. हे तेल आणि पाणी बघा किती छान मस्त फेटलं गेलेलं आहे. असंच आपल्याला फेटलेलं पाहिजे बघ. मिक्स झालं आहे, चांगलं पांढरी ना पेस्ट सारखं झालेलं आहे बघ. हे एका भांड्यामध्ये मी आता काढून घेते.
तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन Recipe चे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
ज्या भांड्यामध्ये आपल्याला पीठ मळायचं आहे ना त्या भांड्यामध्ये हे मिश्रण काढून घेते. या मिश्रणामध्ये आता आपण मसाले घालूया. एक चमचा ओवा, थोडीशी हळद, एक चमचाभर लाल तिखट, थोडा हिंग आणि चवीपुरतं मीठ. हे मिश्रण आहे ना हे विस्करच्या मदतीने ना एकजीव करून घेऊया आणखी. या मिश्रणामध्ये ना याच मेजरमेंटच्या कपनी ना आपण Besan घालूया आणि हे Besan असं मिक्स करून घेऊया. या मिश्रणामध्ये जितकं Besan बसेल ना तितकंच आपल्याला घालायचं आहे. मी आता या पद्धतीने शेव नेहमीच बनवते ना तर मेजरमेंट मला आता माहीत झालेलं आहे. एवढ्या या मिश्रणामध्ये ना बरोबर अर्धा किलो Besan बसतं याच्यामध्ये. खूप छान बनते या पद्धतीने शेव केली ना तुम्ही, चवीला अगदी खस्ती एकदम. ज्यांना दात नसेल ना ते लोकंसुद्धा ही शेव खाऊ शकतील, इतकी खस्ती बनते. माझ्या घरात ही शेव आहे ना खूप आवडते, मी नेहमीच बनवून ठेवते. ही शेव तुम्ही शेव चुरमुरेबरोबर खाऊ शकतात किंवा आपण शेवभाजी बनवतो ना ती या शेवची खूपच छान लागते. खस्ता शेव म्हणते ना, शेवभाजीची पण Recipe आपल्या चॅनलवर मी आधीच टाकलेली आहे बघा, खूप छान बनलेली आहे, साधी सिंपल Recipe आहे ती. हे चौथा कप हे मिश्रण आहे ना आता मी हातानेच मिक्स करते, याच्याने आता थोडं जड जात आहे. हे पाचवा कप बेसनचा मी घालत आहे बघा याच्यात.
हे Besan आहे ना व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. या मिश्रणामध्ये आपण सोडा पण नाही घातलेला आहे, तांदळाचं पीठ पण नाही घातलेलं आहे, तरी पण एकदम खस्ती आणि छान खुसखुशीत आपली शेव बनणारी आहे. काहीच गरज नाही आहे सोडा आणि तांदळाच्या पिठाची. हे Besan आहे ना व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे Besan आहे ना सर्व मिक्स केलेलं आहे. आता तुम्हाला असं वाटेल की फारच हे पातळ झालं आहे पीठ, फेविकॉलसारखं चिटकतं आहे, पण एक दहा ते पंधरा मिनटं आपण ह्या पिठाला रेस्ट दिली ना तर व्यवस्थित बनणार आहे. हे पीठ आहे ना रेस्ट करायला आपण दहा ते पंधरा मिनटं ठेवूया. पंधरा मिनिट झालेले आहे बघा. हे पीठ आहे ना छान सेट झालेलं आहे आपलं. हाताला ना थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे बघा. मगाशी पीठ आपल्याला किती असं पातळ वाटत होतं ना, आता व्यवस्थित सेट झालेलं आहे. शेव बनवण्यासाठी मी ह्या पितळीचा साचा घेतलेला आहे बघा. आणि ही प्लेट आहे ना आपल्याला जाड शेव बनवायची आहे, त्याच्यामुळं मी ही प्लेट घेतलेली आहे. तुम्हाला जर बारीक शेव बनवायची असेल ना तर दुसरी बारीक प्लेट घेतली तरीही चालेल तुम्ही. ह्या प्लेट आहे ना, ह्या प्लेटला थोडंसं तेल लावून घेते. ह्या साच्याला पण ना आतनं थोडं तेल लावून साचा आहे ना आधी आपण फिट करून घेऊया. हे सारण आहे ना असं लांब करून व्यवस्थित भरून घ्या. व्यवस्थित दाबून भरा तुम्ही, मध्ये हवा नाही राहिली पाहिजे. हवा जर राहिली ना तर शेव आपली एकसारखी पडत नाही, मग तुकडे पडतात तिचे. साचा असा पॅक करून घ्या. आपल्याकडे चकलीचा साचा नसेल ना तर या किसनीने पण तुम्ही शेव पाडू शकतात. कशी पाडायची ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. या किसनीला ना थोडंसं तेल लावून घ्या तुम्ही आधी. चला तर आपण आता शेव करूया. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे बघा. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. एक गोळा टाकून बघते. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे बघा. सर्वात आधी आपण या किसनीने ना शेव पाडूया. एक गोळा आहे ना याच्यावर ठेवाया असं किसनीवर, आणि अशी या किसनीवर ना अशी शेव घासा तुम्ही. थोडा वेळ लागतो पण होते शेव छान याच्याने पण. हे शेव बघा व्यवस्थित फ्राय झालेली आहे बघा. शेव घातली होती ना तेव्हा किती छान फेस होता, आता फेस ना पूर्ण कमी झालेला आहे बघा तेल. तर समजायची आपली शेव आहे ना व्यवस्थित तळून झालेली आहे. तर आपण साच्याने शेव पाडूया.
शेव पाडून झाली ना तर साचा उलट्या साईडने फिरवा तुम्ही, म्हणजे ही शेव पाडणं ना बंद होईल. एक मिनिट आहे ना या शेवला अजिबात हात लावायचा नाही. आता कडक झालेली आहे बघा. आता दुसऱ्या बाजूने पण आपण तळून घेऊया व्यवस्थित. आता या शेवला फेस बघा किती आहे. हा फेस ना कमी होईपर्यंत आपल्याला अजिबात शेव काढायची नाही. शेव आहे ना दोन्ही साईडनी व्यवस्थित तळून घ्या तुम्ही. मस्त शेव झालेली आहे बघा. आता फेस पण बऱ्यापैकी कमी झालेला आहे बघा. आणि खूप लालसर होईपर्यंत नाही शेव तळायची, याच रंगाची शेव तळून घ्या तुम्ही. याच पद्धतीने मी बाकी पण शेव करून घेते. हे पण शेव आहे ना मस्त तळून झालेली आहे बघा. पण फार फटाफट होते शेव. एवढी अर्धा किलो बेसनाची शेव आहे ना एक दहा ते पंधरा मिनिटात तळून होते पूर्ण. हे बघा पूर्ण शेव तळून झालेली आहे. एवढी शेव तळायला अगदी पंधरा मिनिटं लागलेले आहे बघा मला, फक्त पंधरा मिनिटात झालेली आहे शेव तळून. हे अशी शेव करत करून ठेवली ना तर लहान मुलांसाठी खूप चांगलं आहे. लहान मुलांना मधल्या वेळात भूक लागली तुम्ही शेव चुरमुरे देऊ शकतात त्यांना, खूप छान लागतात शेव चुरमुरे. आणि आपण घरी केलेली कधीही चांगली शेव. आपण घरी साहित्य चांगल्या क्वालिटीचं वापरतो, Besan चांगलं, तेल चांगलं असतं, तर बाहेरच्यापेक्षा अशी घरात शेव करणं कधीही चांगलं. मी एक खात्रीने सांगते, तुम्ही एकदा तरी या पद्धतीने शेव जर बनवली ना तर तुम्ही बाहेरची शेव नक्कीच विसरून जाल. नेहमी घरीच बनवाल अशा या पद्धतीने शेव. हे बघा किती छान मस्त कुरकुरीत शेव झालेली आहे बघा. हे बघा चवीला तर शेव खूप छान झालेली आहे आणि शेव ना अजिबात तेलकट झालेली नाही आहे बघा, अजिबातच तेल नाही आहे बघा. शेव बघा किती छान मस्त खस्ती झाली आहे बघा. अगदी हातात घेतली की लगेच तुटते बघा ही शेव.
एवढ्या या पिठामध्ये आठशे चाळीस ग्रॅम शेव बनलेली आहे बघा. तुम्हाला जर फूड बिझनेस करायचा असेल ना तर तुम्ही हे प्रमाण घेऊन बिझनेस करू शकता. माझ्या या पद्धतीने एकदा तरी ही शेव करून पहा, खूप आवडेल तुमच्या घरी सर्वांना. तुम्हाला ही Recipe आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. Recipe ला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही Recipe कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन Recipe सह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.